दादा.
नमस्कार.
आज काय परिस्थिती काय टोमॅटोची?
परिस्थिती आहे सेट, चांगले माल असेल 300 रुपये, नाही तर बाकी पार 100 पासून तर 300पर्यंत.
साऊ?
साऊ 3, 3.25, 3.5.
आर्यमान?
आर्यमान काय 150 पासून तर 200 रुपये.
मेघदूत?
मेघदूत घेतलंय सेट 200 पासून तर 300पर्यंत घेतलं.
108?
108 आहे, 300पर्यंत घेतलंय.
नवीन कुठली व्हरायटी अजून?
नाही, नवीन नाही अजून काही.
अजून नाही आली नवीन.
नाही.
बाजारावर एवढे कमी कशामुळे झाले?
पुढं विक्र्या नाही हो, पाऊस चालू आहे, ते माल पोचू नाही राहिले आणि पुढं विक्र्याच नाही आहे. नाशिक बिशिक चालू आहे ना सगळ्या ठिकाणी.
बाजार वाढतील का असे राहते?
बाजारभाव सेट अजून तर नाही लगेच वाढायचे, महिना जाईल बहुतेक.
एक अंदाज?
अंदाज, कारण की हे जुने माल निघून गेले का थोडे कमी पडतील ना, लोक तोडू राहिले ना अजून.
हं, हं, हं. हां हां.
आणि 100-150 तर लोक म्हणतात फेकून देण्यापेक्षा चला बुवा, काय होईल ते होईल.
काय होईल ते होईल, बरोबर.
हा, त्याच्यामुळं बाजार काय होतं, जुने माल संपले का एक 15 एक दिवसात माल कमी पडतील, बाजार शक्यता आहे 400-500 व्हायची
चान्सेस आहेत.
चान्सेस आहे.
पावसाचा फटका काही?
पावसाचा फटका पडल्यामुळं तर हा गोंधळ आहे, नाही का?
काय प्रॉब्लेम येतो टोमॅटोला पावसामुळे?
पावसामुळे टिपके येतात ना, टिपके येतात आणि सडत आहे. हे बघा, असे बारीक बारीक टिपके आहेत.
कसे?
हे बघा, हे सगळे बारीक बारीक कसे आहे, तिरंगासारखे झाले बघा.
पावसामुळे असा प्रॉब्लेम येतो. शेतकरी बांधव तरी काय करणार आहे पावसापुढं?
काय त्यांचा इलाज नाव इलाज झालाय ना, हा प्रॉब्लेम, बाकी काय.
पावसामुळे भरपूर नुकसान झालं. बाकी आता शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे ती फायदेशीर राहील?
नवीन आता विरांग.
विरांग केली पाहिजे.
हा.
धन्यवाद. तर आता कुठून आलता आपण?
नमस्कार. श्रीगोंदा.
श्रीगोंदा. काही शेतकरी का आपण?
शेतकरी.
कोणती व्हरायटी आणली आज?
मेघदूत.
मेघदूत. किती कॅरेट आणले होते?
150.
150. किती क्षेत्रात लागवड आहे?
2 एकर.
2 एकर. एकरी खर्च किती येतो?
एकरी लाख रुपये खर्च होतो.
लाख रुपये. परवडतं का नाही?
आता परवडत नाही त्या परिस्थितीत.
पावसाचा काही फटका बसला का नाही?
जास्त बसला.
काय प्रॉब्लेम आला पावसामुळे?
फार गेले, बागा गेल्या फार.
बाग गेल्या.
पाला गेला त्याचा.
काय बाजारभाव काय भेटला आज?
नाही, 200-250 रुपये.
200-250 रुपये. परवडतं का नाही?
नाही परवडत, काय नाही, खर्च सुद्धा नाही निघत.
नवीन कुठली व्हरायटी लावली का ना आता?
आता नाही लावली, ही चालू मेघदूत आहे. म्हणजे आता चालू झालाय पड.
तर नवीन कुठली हं?
आता चालू झालाय, पहिलाच तोडा आहे.
हा नवीनच आहे का?
हा, पहिलाच आहे.
किती तोडा आहे? पहिलाच आहे का? पावसामुळे लय फटका बसला.
पावसामुळे लय फटका बसला.
आज किती कॅरेट आणले होते म्हणले?
150.
150. मेघदूत.
मेघदूत.
दुसरं काय आहे अजून वावरात?
दुसरं काय, कांदा आहे.
कांदा. कांदा किती?
कांदा 2-2.5 एकर आहे, पण पावसामुळे ते काय खराबच झाला.
पावसामुळे फटका बसला कांदा.
भाव बी नाही त्याला बी.
कांद्याला बाजार भाव नाही. धन्यवाद दादा.
नमस्कार नमस्कार.
काय आज काय टोमॅटोची काय बाजार होईल?
डाऊन आहे 200, 250, 300.
आर्यमान?
आर्यमान डाऊन आहे 150, 200.
साऊ?
साऊ 300, 250, 350, 325, 275.
मेघदूत?
मेघदूत 200, 250, 300पर्यंत चांगलं मेघदूत.
नवीन व्हरायटी 108.
108 तर काय डाऊनच जाते.
कशामुळं?
त्याला जरा गुलाबीपणा आहे जास्त, तिरंगा टाईप.
बाजारभाव असे राहतील की वाढतील?
बाजार वाढायला पाहिजे होते, पण बाजार डाऊन होत चालले हो. बाजार डाऊन नाही व्हायला पाहिजे.
कशामुळे, काय कारण काय?
आवक वाढायला लागली इकडं नाशिक पट्ट्यात, त्याच्यामुळं.
हम्म. हम्म, हम्म. शेतकरी बांधवांना काय सांगाल?
शेतकरी बांधवांना काय नाही, ग्रेटिंग करून आणणे, 1 नंबर 2 नंबर.
आता पुढची नवीन लागवड कुठली केली पाहिजे शेतकरी बांधवांनी?
आता बरेचसे विरान <clears throat> विरान करतात
हम्म.
आणि हे करतात साऊ.
कुठली फायदेशीर राहील?
विरान आणि साऊ दोन्ही चांगली.
धन्यवाद.
धन्यवाद.
दादा, आज 9 ऑक्टोबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
चांगले माल होते 200 पासून 300.
आर्यमान?
आर्यमान 150-200 रुपये.
साऊ?
शाहू आहे 250 पासून तर 350पर्यंत माल पाहून.
मेघदूत?
मेघदूत 250 रुपये, 275.
नवीन व्हरायटी 108.
ती एकान गाडी ती 200-250 रुपये.
अजून दुसरी कुठली नवीन व्हरायटी?
नाही, तीनच आता सध्या.
तीनच आहे सध्या. बाजारभाव एवढे कमी कशामुळे झाले?
आता नाशिकला चांगले माल चालू आहे ना, गिऱ्हाईक नाही सध्या नारायणगावला, नाशिककडे गिऱ्हाईक जास्त आहे.
हम्म. बाजारभाव वाढतील का असे राहतील?
आता सध्या स्थिरच राहते ना आता दिवाळी होतपर्यंत.
दिवाळी होतपर्यंत.
असे झाले 3, 3.5.
पावसाचा काय फटका?
नाही, आता सध्या चांगले येतात मला, 2-3 दिवस झाले चांगले माल येतात.
शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
आता विरांग विरांग लावता, विरांग आणि शाहू.
का बरं?
थंडी वाईट विरांगच आहे ना आता थंडीमध्ये.
धन्यवाद.
आज क्या
नमस्कार.
कुठून आलता आपण?
मिरजगाव.
कुठून?
मिरजगाव.
मिरजगाव.
हां.
सकाळी किती वाजता निघाले होते?
सकाळी रात्रीच यावं लागतं.
रात्रीच यावं लागतं. कोणती व्हरायटी आणली आज?
मेघदूत.
मेघदूत. किती शेतात लागवड आहे?
आहे 1-1.5 एकर.
एकरी खर्च किती येतो?
खर्च येतो 1 लाख रुपये.
1 लाख रुपये. किती तोडा आता?
पाचवा.
पाचवा. आज काय बाजारावर भेटला?
आज काय 150-200.
150-200. भांडवल सुटेन का नाही?
कशाचं सुटतंय, पदर टाकावं लागत. भाडं नाही जात. एका गाडीला येतो 8,000 रुपये खर्च मार्केटला यायला, आणि पट्टी 7,000 लागले, हजार कोणाकोण टाकायचे?
शेतकरी बांधवांनी तरी काय करायचं? काय करायचं?
काय करायचं? काय परवडतंय आज? बेकारी झाली सगळी.
पाऊस
50-50 रुपयाला कॅरेट द्यावं लागतं एक एक.
बरोबर आहे.
60 रुपये वाढून 50 रुपये कॅरेट.
काय परवडणार आहे शेतकरी बांधवांना?
काय परवडणार?
पावसाचा काय फटका?
पावसाचा तर लय फाटका झाला ना.
काय काय प्रॉब्लेम आला पावसामुळे?
पावसामुळे डाग येतोय, टिपका येतो त्याला, पाला राहत नाही, मुळी चॉकअप होती, त्याच्यामुळे खराब होतं माल. आणि शेतकरी फाशी घेते ती कशामुळे घेते? लाख रुपये घालून जर 25,000 झाले हो, फाशी नाही घ्यावं त्यांनी काय करा?
एवढा जीव लावून जर फायदा होत नसेल तर काय करावं माणसाने?
हं? <laughs> अवघड परिस्थिती.
बरोबर आहे. आता नवीन कुठली लागवड?
आता मेघदूत आहे अजून माझ्याकडे एक एकर.
आता परत नवीन कुठली लागवड करणार आहे का?
आता नाही करणार, आता उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात. धन्यवाद. काळजी घ्या, सावकाश या.
हो चालेल.
धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.